वाहिनीचा मोर्चा आहे. विमुक्त भटक्याचे सर्व एकशे अठ्ठेचाळीस मूळ जाती आणि या सर्व जातीमुळे हा मोर्चा काढलेला आहे. आजपर्यंत विधानसभेवर हे बारा तेरा मोर्चे झाले आहे आणि प्रत्येक तहसीलमध्ये मिळून दीडशेच्या वर मोर्चे झाले, पण शासनाला अजूनपर्यंत विमुक्त भटक्याची जाग आलेली नाही. त्यामुळे पुन्हा मोर्चा काढला आहे. आज आमची झिरो माईलची जागा जी होती मच्छीमार समाजाची, ती शासनानं जा दडपवली आणि ती जागा आम्हाला आमची वापस द्यावी. कारण सहा गव्हर्नमेंटचा जी आर आहे, पाच वर्षात तुम्ही काही नाही केलं तर ती जागा वापस द्यावी लागते. तर शासनाने ज्या गव्हर्नमेंटनी ज्या गव्हर्नमेंटनी जमा केली, देवेंद्र फडणवीस आणि बाकी गव्हर्नमेंटनी, त्यांनी वापस करावी. मच्छीमारांचे जे त्यांचे जे तलाव आहे ते तलाव त्यांना मिळण्यात यावे, ते फुकटात देण्यात यावे. बाकी समाजात जे करता त्यांच्यासाठी का नाही? त्यांच्यावर जे ठेकेदारची पद्धत जी चालू केली, जे मोठे मोठे ठेकेदार चालू केले, ते ठेकेदार सर्व बंद व्हावे आणि मच्छीमार समाजालाच ते ठेके मिळण्यात यावे आणि विमुक्त भटक्याची जनगणना व्हायला पाहिजे, क्रिमिनलची जाचा गट रद्द व्हायला पाहिजे. तसंच त्याप्रमाणे विमुक्त भटक्यांना घरकुल योजना लागू आहे. रमाबाईप्रमाणे घरकुल, तुम्ही विमुक्त भटक्याच्या अलग अलग मिटिंगा घेऊन झाले, कसं काय? धनगर समाजाची अलग मिटिंग, बंजारा समाजाची अलग मिटिंग, त्यांना अलग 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 गांजर.
सरकारला काय इशारा देऊ इच्छिता?
हे कसं गांजर द्यायची पद्धत काय चालू आहे सरकारची? हे गांजर द्यायची पद्धत बंद करा. त्यांना विमुक्त भटकाची सर्रास एक तर मिटिंग घ्यावी. कालच जयंत पाटलांनी मुख्यमंत्र्याला पत्र दिलं, सोबतच आहे त्यांनी त्या संयुक्त विमुक्त भटकाची मिटिंग लावावी आणि या विमुक्त भटक्यात सर्व जातीले एकत्र मिटिंग लावून सर्वांना बंजारा समाजाला जे दिलं तेच आम्हाला, जे धनगर समाजाला दिलं तेच आम्हाला. आम्हाला मंडळ का नाही? कन्नू महाराज मूर्ती शासकीय जयंती नाही करू शकले, मेडिकलला नाव नाही देऊ शकले, अशा सर्व गोष्टीवर त्यांनी न्याय द्यावा ही विनंती.
बारा मे दोन हजार तेवीसला मच्छीमारांच्या संस्थेच्या नियमाबद्दल जो एक नवीन जी आर काढला, त्या जी आरच्या अनुसार मच्छीमारांमध्ये आपसात संघर्ष निर्माण होण्याची शक्यता जास्त आहे. असं वाटते की सरकारने जाणून बुजून त्या संस्थेला फसवण्याकरिता किंवा संस्थेमध्ये मच्छीमारात आपसात संघर्ष निर्माण झाला पाहिजे या उद्देशाने सरकारने तो जी आर काढलेला असावा असं माझं मत आहे. त्या जी आरच्या विरोधात आज आम्ही मच्छीमार दो त्रेसष्ट तालुक्यातून विदर्भातून शासनाला हे सांगण्याकरता आलो की तो जी आर लवकरात लवकर रद्द करून पूर्ववत जसे थे असेच संस्थेचे नियम ठेवण्यात यावे, एवढी विनंती आम्ही या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात.
आज आपण हा भटक्यांचा जो मोर्चा काढलेला आहे, यात भटक्यांच्या भरपूर मागण्या आहेत. जसं आता घरकुल योजनेचा बजेट वाढवायचा आहे, ती मागणी आमची आहे. ओबीसी व व्हीजेएनटी विद्यार्थ्यांसाठी आधार योजना लागू करावी सरकारने. भटके विमुक्त जमातीसाठी एकोणीसशे एकसष्टची जी अट शिथिल केलेली आहे ती रद्द करण्यात यावी. भटके विमुक्त जमातीसाठी एकोणीसशे एकसष्टची अट शिथिल करा, घरकुल योजनेचा बजेट वाढवा, अशा अनेक ज्या योजना आहेत त्या योजनांना घेऊन आम्ही या ठिकाणी आज सरकारपुढे मागणी घालणार आहे आणि निवेदन देणार आहे. यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे.
धन्यवाद.
आलेले आहेत, गावापाड्यातून खेड्यापाड्यातून आलेले आहेत आणि माझे गोरगरीब मच्छीमार बांधव, भटके बांधव आलेले आहेत. ह्या मोर्चाला सक ह्या मोर्चाला अखंड एकता दाखवण्यासाठी आणि सरकारला जागृत करण्यासाठी हा निर्धार मोर्चा आहे. सरकारने यांना न्याय देण्याची कृपा करावी हीच मी आदिवासी दिवस.